हे पहा, आता आपण पुढचा भाग मी तुम्हाला दाखवते कसा करायचा ते. आता मी काय केलं, इथपर्यंत असं करून घेतलेले. इथे मी सुरुवातीला इथे 3 गोल केले, नंतर इथे हा एक गोल होता, इथे 5 मणी टाकून 6 मोत्यांचा गोल केला, इथे 3 मोत्यांचा, इथे 3 मोत्यांचा, इथे 4 मोत्यांचा. आता आपल्याला इथे हे 3 गोल तयार केले. आता आपण इथे आलेलो आहे, इथे आपल्याला 4 मोती रंगीत ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता 4 रंगीत मोती ओवून घेते. 1, 1, 2, 3 आणि 4. हे 4 रंगीत मोती ओवून घेतले. त्याच्यानंतर आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघाली, धागा दिसतो आहे, हा एक मोती आणि हा एक मोती. इथे आपल्याला 2 गोल तयार करायचे 6 मोत्यांचे. हे पहा, आता ह्याच्यातून सुई बाहेर काढली आपण. अशी सुई बाहेर काढल्यानंतर हा एक गोल तयार झाला. आता आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, इथे आपली सुई बाहेर निघाली. आता 1, 2, 3, हे 3 मोती. आता आपल्याला परत 3 मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. 1, 2 आणि 3, हे 3 मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. 1, 2, 3, ह्या मोत्यातून सुई अशी आपण बाहेर काढली. हा इथे एक गोल तयार झाला. आणि आता परत आपल्याला 1, 2, हे 2 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि 1, 2, ह्या 2 मोत्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढली. पहा, आता आपल्याला वरती 6 मोत्यांचा एक गोल तयार करायचा आहे. तर 6 मोत्यांचा एक गोल कसा करायचा, आता पहा, ह्या 2 मोत्यातून आपण सुई परत बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता हे 2 मोती, हे 2 मोती आणि 4 मोती आपण धाग्यात ओवून घेणार. असा 6 मोत्यांचा आपला हा शेवटचा गोल तयार होईल. कलश एकदम सोपा आहे मैत्रिणींनो, करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आता आपण हे 4 मोती ओवून घेतलेले आहे आणि 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून आपली सुई बाहेर निघालेली आहे. पहा, अशी सुई बाहेर निघाल्यानंतर असा आपला कलश मोत्याचा कलशाचा आकार तयार झालेला आहे. आणि आता आपण काय करणार आहे, ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई वरती निघाली आणि आता इथे आपण एक वेगळ्या कलरचा मोती टाकू, म्हणजे आपला नारळाचा आकार तयार झाला. पहा, हा नारळाचा आकार आपला तयार झालेला आहे. इकडे ह्या मोत्यातून सुई काढली. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, अशी सुई बाहेर काढल्यानंतर ह्या सगळ्या मोत्यातून आपण परत एकदा सुई बाहेर काढून घेऊ ह्या गोलातून. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. अशी सुई बाहेर काढली, ह्याही गोलातून ह्याही मोत्यातून काढली, पुढच्याही मोत्यातून सुई बाहेर काढली आणि परत आपण इथे सुद्धा ह्या दोन वरच्या मोत्यातून सुद्धा सुई वरच्या दिशेने अशी बाहेर काढली पहा. आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, आता गाठ कशी पाडायची, गाठ कशी पाडायची, ही सुई अशी वरती काढली आणि हा जो गोल झाला, धाग्याचा गोल झालेला आहे त्याच्यातून सुई आपण खालच्या दिशेने अशी बाहेर काढली, हे असं धागा ओढून घेतला आणि ही इथे अशी आपली गाठ पडली. पहा मैत्रिणींनो, मोत्याचा कलश आपला सुंदर असा मोत्याचा कलश तयार झालेला आहे. पहा, हे पहा, असे सुंदर असे मी मोत्याचे कलश केलेले आहे. हे पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.